सहकार मित्र मंडळ डोंबिवलीचा राजा यंदाचे हे 41वं वर्ष. यंदा मंडळाने पर्यावरण स्नेही इको फ्रेंडली शिवकालीन देखावाला साकारला आहे. या देखाव्याची सजावट करण्यासाठी त्यांनी महिनाभर अतोनात प्रयत्न केले. कागदी पुठ्ठे, त्यानंतर वर्तमानपत्र याच्या लगद्यापासून बनवलेलं हे देखावा म्हणजेच शिवकालीन न्यायमंडळ त्यांनी इथे स्थापन केलेलं आहे. मंडळ दरवर्षी काही ना काही सामाजिक उपक्रम राबवले जातात, जसे विविध स्पर्धा, महिला कार्यक्रम, सोबतच ते सामाजिक बांधिलकी कशी जपता येईल याचा प्रयत्न करत असतात. दरवर्षी मंडळातर्फे 10 विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च हा मंडळातर्फे केला जातो. मंडळाचे अध्यक्ष संजय विचारे असून सचिव रवी म्हात्रे व खजिनदार जयराम कांडू आहेत. तर अनेक तरुण पदाधिकारी यात त्यांनी सहभागी होऊन हा उत्सव यशस्वीरित्या पार पाडतात. Bureau report, Dombivli fast.
वर्षी शिवकालीन प्रथा लोकांना दाखवायचा प्रयत्न करत आहोत, कारण सध्या जे काही लहान मुलं आहेत किंवा जी यंग पिढी आहे ज्यांना महाराजांचा इतिहासांचा विसर पडत चाललेला आहे, त्या गोष्टीबद्दल आम्ही त्याच्यावर भर टाकत आहोत की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला महाराजांचा इतिहास कसा पोहोचवता येईल. यंदा आम्ही हे पूर्ण जे डेकोरेशन सज्ज केलेलं आहे ते आम्ही अष्टप्रधान मंडळ महाराजांच्या काळातलं त्याबद्दल आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आणि हे पूर्णतः कागद आणि पुठ्ठ्याने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो इको फ्रेंडली आहे.
आज ज्या प्रकारे आपण बघतोय लहान मुलं, तरुण पिढी ज्या प्रकारे मोबाईलच्या अधीन होऊन आपला जे काही संस्कार आहेत आपल्या हिंदू परंपरेनुसार आलेले ते थोडंसं विसरत चाललेले आहेत. आज गड किल्ले जे आपले शिवाजी महाराजांनी इथे स्थापन केलेले आहेत, आज त्यांची झालेली दुर्दशा त्याकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे. त्या तरुण मुलांनी त्या गडा किंवा आपण सर्वांनी त्या गडांचं संवर्धन करायला पाहिजे, त्याचं डागडुजी करायला पाहिजे, तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. आज जे काही देशात घटना घडत आहेत महिलांबद्दल, त्याच्यामध्ये सुद्धा शिवाजी काळांच्या वेळेला जी काही पद्धत होती ती पद्धत अवलंबी गेली पाहिजे. जर तरुणांमध्ये त्या शिवाजी महाराजांचं चरित्र त्यांच्या अंगी बांधलं तर अशा घटना पुन्हा आपल्या देशात घडताना आपल्याला दिसणार नाही. यावर्षीचा देखावा हा शिवकालीन जे महाराजांचं अष्टप्रधान मित्र मंडळ होतं आणि त्यांच्यामार्फत जो त्यांच्या राज्याचा कारभार चालवत होते त्या देखावा आम्ही ते सादर केलेला आहे. गेली 25 ते 30 दिवस अहोरात्र कार्यकर्त्यांनी मेहनत करून कागदी पुट्टा या आणि कागद यापासून हा देखावा आपल्यासमोर सादर केलेला आहे.
मंडळाचे किती वर्ष आणि काय काय सामाजिक उपक्रम
मंडळाचं 41 वर्ष आहे. दरवर्षी आम्ही वृक्षारोपण तर करत असतो, पण यावर्षी आम्ही नवीन संकल्पना राबवली होती, वृक्ष वाटप. आम्ही सोसायट्या किंवा जे नागरिक आहेत त्यांना वृक्षाचं वाटप केलेलं आहे आणि त्याचं संवर्धन आम्ही त्यांच्यामार्फत करत आहोत. त्याचप्रमाणे 10 मुलं आम्ही दरवर्षी मंडळाने दत्तक घेतलेली असतात, त्यांच्या शिक्षणाचा खर्च मंडळाच्या मार्फत केला जातो, वह्या वाटपसुद्धा केलं जातं. त्याप्रमाणे या सणाबरोबर इतरही सर्व सण हे मंडळ एकाच वेळेला करत असतं.
सरकार आ गए हैं मेरे गरीब खाने में, सरकार आ गए हैं मेरे गरीब खाने में, आया है दिल को सुकून के करीब आने में, आया है दिल को सुकून के करीब आने में, मुद्दत से प्यासी अखियों को मिला आज वो सागर, मुद्दत से प्यासी अखियों को मिला आज वो सागर, भटका था जिसको पाने के खातिर इस जमाने में, भटका था जिसको पाने के खातिर इस जमाने में।
उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने बाबा को।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने बाबा को। देख कर अपने बाबा को। हुई रोशन।